तुम्ही जर पेट्रोल किंवा डिझेल भरायला फ्युएल स्टेशनवर गेला तर मीटरवर फक्त झिरो पाहून तुम्ही समाधानी होत असाल तर सावधान, कारण शून्याव्यतिरिक्त ते फ्युएल स्टेशन तुमची कशी फसवणूक करतंय हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे आणि तेच नेमकं कसं ते जाणून घेण्यासाठी हे रील शेवटपर्यंत नक्की पहा. तर झिरो सोबतच आणखी एक गोष्ट म्हणजे डेन्सिटी चेक करणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण जर तुम्ही हे चेक केलं नाहीत तर तुमच्याबरोबर धोका होऊ शकतो आणि त्यामुळे तुम्हाला मायलेज पण कमी मिळेल. जिथे झिरो लिहिलेलं असतं त्याच्या खाली डेन्सिटी म्हणजेच पेट्रोल किंवा डिझेलची शुद्धता किंवा घनता लिहिलेली असते आणि पेट्रोलची डेन्सिटी ही सातशे तीस ते आठशे किलोग्रॅम प्रति क्युबिक मीटर, तर डिझेलची डेन्सिटी आठशे तीस ते नऊशे किलोग्रॅम प्रति क्युबिक मीटर ही असायला हवी. या डेन्सिटीच्या पेट्रोल डिझेलला शुद्ध समजलं जातं आणि सरकारी नियमानुसार या मशीनवरती डेन्सिटी दिसणं हे अनिवार्य आहे. ते जर दिलेलं नसेल तर तुम्ही फ्युएल स्टेशनला जाब विचारू शकता. तर फिल्टर पेपरच्या मदतीनं सुद्धा तुम्हाला पेट्रोल डिझेलची घनता तपासता येते. ते कसं, तर फिल्टर पेपरवरती पेट्रोलचे दोन थेंब टाका, पेट्रोल दोन मिनिटात उडून जाईल, त्याचं बाष्पीभवन होईल आणि तो भाग सुकल्यानंतर त्या कागदावरती गडद रंगाचा डाग जर तुम्हाला दिसला तर समजा त्या पेट्रोल किंवा त्या डिझेलमध्ये भेसळ आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.